एक महत्वाची बातमी, आमदार बच्चू कडू यांनी उमरखेडच्या मुख्याधिकाऱ्यांना तंबी दिल्याचा प्रकार घडलाय. आमदार बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांना फोनवरून खडे बोल सुनावले. तीन वर्षांपासून दिव्यांगांचा निधी खर्च केलेला नसल्यानं बच्चू कडू अधिकाऱ्यांवर संतापले आणि दिव्यांगांचा निधी वाटायला जीवावर येतंय का असा सवाल, असा प्रश्न केलेला आहे बच्चू कडूंनी फोनवरून. एक लाख पगार घेता पण डोकं लावत नाही असेही खडे बोल बच्चू कडूंनी अधिकाऱ्यांना सुनावले.
स्थापना खर्च जाऊन
आस्थापना खर्च करून करायचं नाही, एकूण उत्पन्नाच्या पाच टक्के आहे. तुम्ही जास्त शहाणपणा कराल ना तर वांदा कराल तुमचा. तुम्ही जी आर वाचा नीटपणे, दोन हजार सोळाचा कायदा वाचा. एकूण उत्पन्नाच्या पाच टक्के. तुम्ही महिला बालकल्याणचा जी आर एल लावायचा नाही सीओ.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
याच्यानंतर काय कमी दिला ना मग सांगतोय तुम्हाला,
ठीक आहे,
मी तिथे येऊन वांदा करून तुमचा.
ठीक आहे भाऊ.
दहा लाख होते, पाच दोन्ही दहा लाख, आणि ते अडीच लाख पन्नास लाख असेल तर त्याचे वेगळे
ठीक आहे.
तीन लाख, आणि तो अनुच्छेद सहित वाटप करा. तीन वर्ष जेवढे कमी वाटप केले तेवढा जर वाटप केला नाही तर तुमचं निलंबनाचं फाईल पूर्ण केलं म्हणून समजा. आणि कोणाच्या बापाकडे जा साला कोण आडवा येतो मी पाहतो.
ठीक आहे.